नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांना पीक विमा दोन हजार तेवीसचा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडण्यास सुरुवात झालेली आहे. आता कोणत्या जिल्ह्यातील त्या पाच ते सहा जिल्ह्यामध्ये पीक विमा पडण्यास सुरुवात झाली त्यासंबंधित शेतकऱ्यांच्या कमेंट आहे व कमेंटमध्ये शेतकऱ्यांनी आपला जिल्हा, आपला तालुका कमेंट केला. एका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तेवीस हजार तर एका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठरा हजारापर्यंत पीक विम्याची रक्कम ही दोन हजार तेवीसची रक्कम ही जमा करण्यात आलेली आहे. बुलढाणा असो, परभणी असो किंवा नांदेड असो, जालना असो, यवतमाळ असो, या अधिक जव जिल्ह्यामध्ये पीक विम्याची रक्कम पडण्यास सुरुवात झालेली आहे. मागील आठ ते दहा दिवसापासून काही शेतकऱ्यांना पीक विमा आज मिळतो, काही शेतकऱ्यांना पीक विमा पंधरा दिवसांनी मिळत आहे. या संबंधित संपूर्ण माहिती व शेतकऱ्यांना कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती रुपयाचा पीक विमा मिळण्यात आलेला आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती आपल्यासमोर, म्हणजे शेतकऱ्यांना स्वतः जे कमेंट केले ते कमेंटमध्ये शेतकऱ्यांना सांगितले की आमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा इतका इतका हजार रुपये जमा झाला. तर आपण संपूर्ण माहिती बघूया. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर जर नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब नावाची बटन आहे, त्या सबस्क्राईबवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील गणेशजी सानप या शेतकऱ्यांची कमेंट आहे, त्यांना बुलढाणा जिल्ह्यात दोन हजार दोनशे रुपये कपाशीचा पीक विमा दोन हजार तेवीसचा आला. त्यानंतर पुढच्या शेतकरी आहे नांदेड जिल्ह्यामध्ये किनवटमध्ये काही लोकांना अकराशे, तीन हजार तर चार हजार सहाशे रुपयापर्यंत पीक विम्याचे पैसे हे आलेले आहे. त्याच्यासमोर तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा सोळाशे सात रुपये मिळाले होते, पण जिंतूर आणि बोरी या गावामध्ये. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पूर्णा तालुका ताटकळस मंडळ यामध्ये अठरा हजार सहाशे चौतीस रुपये ही रक्कम ही आलेली आहे. आपण बघू शकता अठरा हजार सहाशे चौतीस रुपये. पु परभणी जिल्हा पूर्णा तालुका, त्यानंतर ताटकळस मंडळ. समोरील जिल्हा आहे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कमेंट आहे, एकेरी हजार रुपये पीक विमा हे आलेला आहे शेडगाव. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांची कमेंट आहे, कासरखेडा आठशे शेतकरी आहेत, तीस ते चाळीस शेतकऱ्यांना पीक विमा हा आलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढची कमेंट आहे परभणी जिल्ह्यातील लक्ष्मण खैरे या शेतकऱ्यांना तेवीस हजार एकशे अठरा इतका पीक विमा हा दोन हजार तेवीसचा हा मिळालेला आहे. आपण बघू शकता इथं तेवीस हजार सहाशे तेवीस हजार एकशे अठरा रुपये हा इतका पीक विम्याची रक्कम मिळालेली आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळमध्ये जमा झाले सरसकट. काही शेतकऱ्यांना मिळाले असेल किंवा काही शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत विमा, पण पीक विम्याची रक्कम ही वितरित वितरण सुरू आहे. त्याच्याच नंतर समोर आहे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यात लोणारमध्ये जमा झाले आहे. ज्ञानेश्वर गायकवाडजी या शेतकऱ्यांची कमेंट आहे. त्यानंतर आमच्या गावात तीन ते चार शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे आहेत. पिंपळ पिंपळ तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. नाशिकमध्ये सुद्धा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर अहमदनगर तालुक्यातील आखेगाव यामध्ये सुद्धा पीक विमा जमा झाला. संदीपजी गोरडे या शेतकऱ्यांची कमेंट आहे. त्याचनंतर नांदेड जिल्ह्यामधील किनवट लोकांना अकराशे तर चार हजार सहाशेपर्यंत. त्यानंतर नगरमध्ये बाजरीचा पीक विमा हा आलेला आहे. त्यानंतर शिरापूर तालुका आष्टी, जिल्हा बीड दोन ऑगस्टला पीक विमा हा जमा झालेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना पीक विमा अजूनहीपर्यंत मिळाला नाही, तर काही शेतकऱ्यांना मिळाला आहे. म्हणजेच पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, पंचवीस टक्के पीक विमा मिळत आहे. तर आता बाकीच्या उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा मिळणार आहे. सिंदखेड राजा यामध्ये पीक विमा हा जमा झालेला आहे. त्यानंतर नगर जिल्ह्यात हेक्टरी तेरा हजार रुपये आले आहे. त्यानंतर समोरची शेतकऱ्यांची कमेंट आहे परभणी जिल्ह्यातील. परभणीमध्ये शेडगाव मंडळ एकेरी हजार रुपये जमा झाला आहे. त्यानंतर सिंदखेड राजामध्ये जमा झाला. असा आहे शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची रक्कम ही जमा होत आहे. तर त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा हा अद्यापपर्यंत मिळाला नाही, तर ह्या इतक्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वितरण हे सुरू झालेले आहे. तर काही शेतकऱ्यांना आज मिळेल, काही शेतकऱ्यांना उद्या मिळेल किंवा काही शेतकऱ्यांना पंधरा दिवसांनी देखील मिळू शकते किंवा काही शेतकऱ्यांना सप्टेंबर पलीकडे सुद्धा ऑक्टोबर महिन्यात सुद्धा मिळू शकते. कारण पीक विमा कंपनीचं काम आहे, त्याचा एवढा झोल कारभार आहे, कधी शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल किंवा नाही मिळेल याची काही शाश्वती नाही. म्हणून या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा हा वितरण सुरू आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आजच पीक विम्याचे पैसे जमा होईल असं होणार नाही. काही शेतकऱ्यांना मिळेल किंवा काही शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर करावा. धन्यवाद.